नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचे संत संत निवृत्तीनाथ महाराज यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
प्रसिद्ध नवनाथांपैकी एक असलेले संत निवृत्तीनाथ हे संत ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ आणि गुरु होते. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली. गहिनीनाथ आणि गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. आता आपण पाहूया संत निवृत्तीनाथ जीवन. संत निवृत्तीनाथ हे ज्ञान संतेश्वर बंधू आणि गुरु होते. विश्वात मन रमेना म्हणून नवनाथांचे विठ्ठलपंत एके दिवशी घरातून बाहेरचा आणि त्यांनी काशी मार्ग धरला. त्या ठिकाणी रामानंद नावाचे सद्गुरू राहत होते. विठ्ठलपंतांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. त्यांच्यापाशी अध्ययन आणि त्यांची सेवा करत ते तेथे राहू लागले. गुरूंच्या आज्ञेनुसार विठ्ठलपंत आळंदीस आले आणि त्यांनी परत संसार प्रारंभ केला. नंतर विठ्ठलपंतांना चार मुले झाली. पूर्व निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, तिसरे सोपानदेव आणि चौथी मुक्ताबाई. त्यांनी आपल्या सर्वकालच्या रीतीप्रमाणे काही शिकवले. त्या वेळेस विठ्ठलपंत पत्नी आणि निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वराच्या डोंगरावर गेले. त्या डोंगरावर दाट अरण्य होते. डोंगर हिंडताना एक वाघ धावत आला. त्याला पाहून सर्वांची घाबरगुंडी उडाली. विठ्ठलपंत, बायको मुले पळाले. ते अरण्यातून बाहेर आले तेव्हा त्यांचा जीव भांड्यात पडला. पण निवृत्तीनाथ स्वरूप दिसेनात. पुष्कळ शोध करूनही निवृत्तीनाथ सापडले नाहीत आणि 7 आठवडे निवृत्तीनाथ दत्त असे म्हणून घडले. फार आनंद झाला. ते अधिक तेजस्वी होते. विठ्ठलपंतांनी विचार केला, अरे, इतके दिवस तू कुठे होतास? निवृत्तीनाथ म्हणाले, बाबा, वाघाला भिवून पळताना मी एका गुहेत शिरलो. त्या ठिकाणी एक स्वामी बसले होते. त्या अंधुक गुहेतही त्यांची कांती मला स्पष्ट दिसत होती. त्यांचे नाव गहिनीनाथ. त्यांनी मला योग शिकवला आणि आता जगात जे गांजले जीव आहेत त्यांना सुखी कर असे सांगितले. नंतरची मुंजीची वेळ आली. मुंज करण्यासाठी त्यांना विठ्ठलपंत बोलवायला गेले. पण आळंदीच्या निष्ठुर लोकांनी त्यांना सांगितले, तुम्ही संन्यास परत गृहस्थाश्रम स्वीकारला आहे. तुम्हाला देहांत प्रायश्चित्ताविना प्रायश्चित्त नाही.
ते तुम्ही घ्याल तरच मुंजी होते. हे उत्तर ऐकून विठ्ठलपंत भांबावून गेले. मुले गाढ झोपेत आहेत हे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी आपल्या घराचा निरोप घेतला. ते सर्व प्रयागला गेले आणि त्यांनी गंगेमध्ये जलसमाधी घेतली. ज्या दिवशी मुले उठतील त्यांना त्यांचे आईवडील घराबाहेर गेल्याचे कळले. त्यांच्या नजरेचे छत्रच नाहीसे झाले. निवृत्तीनाथांनी ज्ञानदेव, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांना मातापित्यांच्या वात्सल्याने आज्ञा केली. निवृत्तीनाथांचे जन्मवर्ष 1273 किंवा 1268 असे सांगितले जाते. ज्ञानेश्वर, सोपानदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ ह्या चार भावंडांमध्ये निवृत्तीनाथ हे थोरले होते. त्यांनी आपल्या भावंडांचे वात्सल्याने सांभाळ केला. निवृत्तीनाथांनीच ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना उमजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थदीपिका अर्थातच ज्ञानेश्वरी लिहून काढली. सुमारे 400 योगपर, अद्वैतपर आणि कृष्णभक्तिपर असे अभंग आणि एक हरिपाठ एवढी रचना निवृत्तीनाथांनी केली आहे. निवृत्तिदेवी, निवृत्तिसार आणि उत्तरगीताटीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिले असे म्हटलेले आहे. तथापि ते अनुपलब्ध आहेत. धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देवा मंदिरात सटीक भगवद्गीता आणि समाधिबोध अशी दोन हस्तलिखिते निवृत्तीनाथांची म्हणून ठेवली आहेत. संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सान्निध्यात ज्येष्ठ वद्य 12 शके 1219 रोजी संजीवन समाधी घेतली. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करत असताना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह संत निवृत्तीनाथांना लाभला. तो गुरुप्रसाद त्यांनी धाकले बंधू संत ज्ञानेश्वरांना दिला. यानंतर अखिल विश्वाला मानवतेचा, समतेचा संदेश देणारा वारकरी संप्रदाय स्थापन झाला. ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्नपाणी त्यागून परलोकवासी झाले व पुढे लवकरच निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वरला देह ठेवला. संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सान्निध्यात ज्येष्ठ वद्य 12 शके 1219 रोजी संजीवन समाधी घेतली. त्यांची समाधी तेथेच बांधण्यात आलेली आहे. निवृत्तीनाथांची पुण्यतिथी शुद्ध द्वादशीला असते.
त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताचे अगदी पायथ्याशी असलेले सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिर वारकरी संप्रदायाचे श्रद्धास्थान आहे. आता आपण पाहूया उटीची वारी म्हणजे काय? त्र्यंबकेश्वर येथे असलेल्या संत निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिरात समाधीसह विठुरायाच्या मूर्तीला चंदनाचा लेप लावण्यात येतो. या सोहळ्याला उटीची वारी म्हणून संबोधले जाते. अभंग म्हणत, पखवाज वाद्याच्या तालात आणि हरिनामाच्या जयघोषात सुवासिक पदार्थ या चंदनाच्या लेपमध्ये टाकून समाधीला व मूर्तीला लेप लावण्यात येतो. यापूर्वी मूर्ती आणि समाधी पूर्णतः स्वच्छ पाण्याने धुवून घेतली जाते. त्यानंतर परंपरागत चालत आलेल्या प्रथेनुसार दुपारच्या सुमारास लेप लावण्यात येतो. दरम्यान नामसप्ताहाचे आयोजन करून यावेळी 7 दिवस रोज येणारे भाविक चंदन उगाळून त्याची उटी तयार करत असतात आणि चैत्र कृष्ण एकादशी म्हणजे वरुथिनी एकादशीच्या दिवशी सुगंधी वनस्पतीपासून तयार केलेला चंदनाचा लेप उटी संत निवृत्तीनाथ समाधीस लावली जाते. त्यानंतर रात्रीच्या सुमारास ही उटी काढून ती भाविकांमध्ये शिंपडली जाते. त्यानंतर त्याचा प्रसाद म्हणून हा मंदिरात आलेल्या भाविकांना वाटला जातो. उटीची वारी ही वर्षानुवर्षे चालत आली आहे. सुगंधित चंदनाचा लेप उटी हा संत निवृत्तीनाथ महाराज समाधी आणि मंदिरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला लावला जातो. ग्रीष्म ऋतूचा त्रास देवाला होऊ नये आणि भाविकांना होऊ नये तसेच वाढत्या उन्हाची दाहकता कमी करण्यासाठी हा लेप लावला जातो अशी वारकरी भाविकांची भावना आहे. त्यामुळे नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये उटीची वारी हा उत्सव सोहळा साजरा केला जातो. यासाठी संस्थानमार्फत चैत्र वद्य 5 ते चैत्र वद्य 12 पर्यंत नामसप्ताहाचे आयोजन केले जाते. यावेळी 7 दिवस रोज भाविक भक्त चंदन उगाळून त्याची उटी तयार करतात व चैत्र वद्य 11च्या दिवशी ही उटी समाधीस लावली जाते व त्याच दिवशी रात्री या उटीचा प्रसाद सर्व वारकरी भक्तांना वाटण्यात येतो. यासाठी लाखोंच्या संख्येने वारकरी येथे जमतात. या उटीच्या प्रसादाने अनेक व्याधी, संसारी ताप निवृत्त होत असल्याचा लोकांचा अनुभव आहे. यासाठी वारकऱ्यांची राहण्याची, भोजनाची व्यवस्था संस्थानमार्फत पूर्वीपासून ठरवून दिलेल्या गावांमार्फत केली जाते.
चैत्र वद्य 12 या दिवशी काल्याच्या कीर्तनाने तसेच संध्याकाळी रथोत्सवाने नगरप्रदक्षिणा करून या उत्सवाचा समारोप होत असतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.